पन्हाळा तालुक्यातील घोटवडे लवटेवाडी येथील हनुमान यात्रेस येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत.
घोटेश्वर घोटवडे खंडोबा दूध संस्था घोटवडे लवटेवाडी सर्व यात्रेकरूंचं सरस स्वागत. आमचे नेते अरुण नरके, चंद्रदीप नरके, अजित नरके, विनय कोरे सावकर. खंडोबा दूध संस्थेचे 10% बोनस सभासदांना वाटप करण्यात आले. दोन्ही संस्थेचे सभासद यांना यात्रेच्या शुभेच्छा. माजी सरपंच मधु पाटील घोटवडे, घोटवडे लवटेवाडी सर्व सभासदांचा हार्दिक शुभेच्छा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.